नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण ह्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले काही दिवस आपण बघू शकता चक्रीवादळामुळे महाराष्ट्रालगतच्या काही भागामध्ये, राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा मे महिन्यामध्ये सुरू झालेला होता आणि जून महिन्यामध्ये आपण बघू शकता मान्सून ही पूर्ण सक्रिय झालेला आहे आणि तशा स्वरूपाचं एक चक्रीवादळ हे अरबी समुद्रामध्ये मुंबई आणि गुजरात लगतच्या काही भागामध्ये सक्रिय झालेला आहे आणि त्याचा परिणाम पुढील काही दिवस आपल्या महाराष्ट्रावरही दिसणार आहे. तर आपण बघू शकता मुंबई, नाशिक, सुरत, जळगाव, अकोला, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, हैदराबाद, हुबली, बल्लारी, महाराष्ट्रालगत ज्या काही राज्यांचं आपण बघू शकता विजयवाडा, नेलोरे ह्या भागामध्ये आपल्याला बघू शकता आपण मंगलगुरू, बेलारू, बेलगरू ह्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की हे क्षेत्र निर्माण झालेलं आहे. ह्याचा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर इंदोर असेल, भोपाळ असेल ह्या भागामध्ये सुद्धा हे चक्रीवादळ पुढील काही तासामध्ये आणि पुढील काही दिवसांमध्ये याचा परिणाम आपल्याला महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगत इतर राज्यांमध्येही पाहायला मिळेल. तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये ह्याचा परिणाम पाहायला मिळणार आहे? तर सर्वप्रथम मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर, अकलूज, सातारा, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, विजापूर, कलबुर्गी, बिदर हा जो भाग आहे, तर विजयापूर, बागलकोट, पणजीचा काही भाग येतो महाराष्ट्रालगत. तर लातूर असेल, पुणे शहरातील काही, बारामती, दौंडचा काही भाग, इंदापूर, करमाळा, सोलापूर जिल्ह्यातील या भागांमध्ये पंढरपूर असेल, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर शहर, जत, विटा, कराड ह्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. तर मुंबई, पुणे ह्या भागामध्ये ह्या चक्रीवादळाच्या पट्ट्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण बघू शकता पेण, खोपोली, कामसेट हा जो भाग आहे, रोहाचा दिवेआगर असेल, गोरेगाव असेल, या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता वादळ हे समुद्रातून महाराष्ट्रामध्ये शिरलेलं आहे आणि त्याचा परिणाम मुंबई, पुणे, पालघर, नाशिक, अहमदनगर, सातारा ह्या भागापासून हे आतमध्ये आलेलं आहे. तर बघू शकता आपण पुणे, नेवासा, गोरेगाव, रोहा, दिवेआगर, प्रतापगड असेल, आतमध्ये लोणंद, खंडालाचा भाग आहे, वाईचा भाग आहे, रावडीचा भाग आहे, भोर आहे, या भागामध्ये बघू शकता मेढा, परत चकदेव, वस्ता फोर्ट, खेड, सातारलगतचा काही भाग आहे. तर बघू शकता आपण ह्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर आपण हे रेड कलरचा जो भाग आहे, पेठ आहे, कर्जत आहे, खोपोली, कुसर, कामसेट, वाडा, नेरळ या भागामध्ये अति मुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, पुढे बघायचं झालं तर आपण अकलूजचा भाग आहे, चरेगावचा भाग आहे, अहमदनगरकडं ह्याचा भाग हा जाण्याचा दिसतोय आहे, काही शिरूरच्या भागालगतचा भाग व्यापलेला आहे. तर या भागामध्ये आपण बघू शकता बार्शी, तुळजापूर, पेठ, केज, जामखेड, करमाळा, इंदापूर, लातूर, अहमदपूर आहे, उदगीर असेल, लातूरच्या काही भागांमध्ये पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर सोलापूर लगतच्या काही भागांमध्ये बघू शकता आपण, काही भागांमध्ये रिमझिम तर काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही आपल्यापर्यंत राज्य शासन, केंद्र शासनाच्या तसेच महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार ह्यांच्या ह्या शासनाच्या आपण योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सदैव आमचा प्रयत्न असतो. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.